बुट्टीबोरी, हिंगणा या दोन्ही औद्योगिक परिसरासह वर्धा तसेच नागपूरकडे जाणाऱ्या नागरिकांचा रहदारीचा डोंगरगाव ते हिंगणा हा अतिशय महत्त्वाचा मुख्य मार्ग आहे. या डोंगरगाव ते हिंगणा मार्गावरील रेल्वे क्रॉसिंगवरील उड्डाणपुलाचं बांधकाम पूर्ण होऊन 7 महिन्याआधी वाहतूक सुरू झाली. यामुळे वाहतूक कोंडीपासून सुटका होऊन ग्रामस्थ, विद्यार्थी, कामगार, दुग्ध व्यावसायिक, वाहन चालकांनी सुटकेचा निश्वास सोडला. पण या पुलाच्या बांधकामाचे गणितच चुकल्यानं या पुलावरून प्रवास करताना वाहन चालकांसाठी पूल मात्र समस्यांनी फुल असल्याचं जागोजागी जाणवत आहे. सुमारे 2 ते 2.5 वर्षाआधी येथील रेल्वे क्रॉसिंगवर उड्डाणपुलाचं बांधकाम सुरू झाल्यामुळे येथून वाहतूक करणाऱ्या वाहनधारक आणि नागरिकांमध्ये कमालीची आशा निर्माण झाली होती. त्यातच 7 महिन्याआधी पुलाचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर पुलावरील वाहतूक सुरू झाल्यानं नागरिकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले होते. मात्र सध्या पूल वाहतुकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. या पुलावरून प्रवास करत असताना डोंगरगावकडे वळण घेताना दुभाजक नसल्यानं दोन्ही बाजूनी येणारे वाहन एकमेकांना भिडून अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या पुलावरून ये जा करताना डोंगरगावकडे वळण घेताना तर जीव मुठीत घेऊनच प्रवास करावा लागत आहे. यू टर्न, रिव्हर्स, जड वाहतूक आणि वाहनाची वर्दळ यामुळे उड्डाणपुलाचा डोंगरगावचा प्रवास मार्ग दिवसेंदिवस धोकादायक ठरत आहे. पूल वाहतुकीसाठी खुला होताच काही महिन्यातच या पुलावर भल्ला मोठा खड्डा पडला होता. यामुळे करोडो रुपये खर्च करून या रेल्वे पुलाच्या बांधकामाच्या दर्जाबाबत प्रश्न उपस्थित करण्यात येत होता. पुलाच्या बांधकामाचे पितळ उघडे होताच लगेच खड्डा बुजवून धातूर मातूर पुलाची दुरुस्ती करण्यात आली. याआधीच रस्ते आणि पूल बांधकामामुळे नागरिकांना जीवावर उद्धार होऊन वाहन चालवावी लागत आहे. त्यातच रस्त्याची आणि पुलाची कामे अशा पद्धतीनं होत असतील तर कोट्यवधी रुपये खर्च करून काय फायदा, असा सवाल आता सर्वच स्तरातून करण्यात येत आहे. Garja Maharashtra 24 News करिता हिंगण्यावरून आमचे प्रतिनिधी रवींद्र कुंभारे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.